मी अजिबातच सुंदर नाहीये का? मला काहीच कसं जमत नाही? अरे यार, हे सगळेजण मलाच का असं करतात? माझ्याच सोबत का असं सतत घडतंय? मी अशीच राहणार आहे आयुष्यभर? मी काहीच करू शकणार नाहीये का? हे असे सगळे प्रश्न तुम्हालाही पडतात का? जरा आता हे असले प्रश्न स्वतःला विचारणं थांबवूयात आणि स्वतःचा स्वीकार करूयात. बरं, मग स्वतःला स्वीकारायचं म्हणजे नेमकं काय करायचं ते जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हा आपला व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आणि हो, आपल्या चॅनलवरच्या कम्युनिटी पोस्ट सुद्धा चेक करत चला. तिथे मी लिहिलेले वेगवेगळे लेख, कविता शेअर करत असते. त्याचबरोबर आपण वेगवेगळे वर्कशॉप्स घेत असतो, त्याची सुद्धा माहिती तिथे तुम्हाला मिळत जाईल. तर मुळात स्वतःला स्वीकारणं हे असं लगेच मनात आलं की मला स्वतःला स्वीकारायचं आणि लगेच मी स्वीकारून मोकळी होते का? नाही. हा एक खूप मोठा, खूप सुंदर आणि खूप छान स्वतःला घडवणारा प्रवास आहे आणि त्या प्रवासाचा आनंद आपण प्रत्येकाने घ्यायचा आहे. स्वतःचा स्वीकार करण्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे स्वतःच्या शरीराचा स्वीकार करा. प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या तऱ्हेने, वेगवेगळ्या पद्धतीने सुंदर आहे, देखणा आहे. प्रत्येक जण हा वेगळा बनलेला आहे, प्रत्येकाचं आजूबाजूचं वातावरण हे वेगळं आहे, प्रत्येकाची परिस्थिती वेगळी आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या कामाचं स्वरूप वेगळं आहे, प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यामुळे प्रत्येक जण हा वेगवेगळ्या पद्धतीने बनला गेलेला आहे आणि तो प्रत्येक जण सुंदर आणि छानच आहे. ज्या शरीराने आपल्याला आजपर्यंत साथ दिली आहे, आजपर्यंत आपल्याला सगळ्या गोष्टी करण्यासाठी मदत केली आहे, आपले हात असतील, आपले पाय असतील, आपलं शरीर, आपलं डोकं, आपले डोळे, हे सगळं आपल्याला रोज कितीतरी गोष्टी करण्यासाठी साथ देतं. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत आपलं शरीर आपल्या सोबत असतं. मुळातच आपण जन्मल्यापासून आपण जोपर्यंत शेवटचा श्वास घेत नाही तोपर्यंत आपलं शरीर आपल्या सोबत असतं. ठीक आहे, शरीरामध्ये वेगवेगळे बदल होतात, वेगवेगळ्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं. शरीरामधले हे बदल स्वीकारूयात. स्वतःच्या शरीराला डिग्रेड का समजायचं? कोणा एकाकडे पाहून आपण त्याच्यासारखे नाहीये, आपण त्याच्यासारखे कधी होणार, आपण सुंदरच नाहीये, ही जी परिभाषा आपण करतो ना, ही खूप चुकीची आहे. माझी उंचीच कमी आहे, मी खूपच उंच आहे, मी काळीच आहे, मी गोराच आहे, या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडूयात. या सगळ्या गोष्टीवरून स्वतःला आणि इतरांनाही जज करणं थांबवूयात. माझं नाकच मोठं आहे, माझं नाक बारकच आहे, माझे डोळेच असे आहेत, माझे दातच वाकडे आहेत, हे किती दिवस आणि हे का, कशासाठी? या सगळ्या गोष्टी आपल्याला रोजचं आपलं आयुष्य सोपं करण्यासाठी साथ देतात. आपल्याला काम करण्यासाठी, आपल्याला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणून आपण ही सगळी कामं करू शकतोय. आणि म्हणून सतत शरीराला हे जे नकारात्मक व्हायब्रेशन्स आपण देतो ना, की कोणाकडे तरी पाहून अरे यार, मी त्याच्यासारखी का नाहीये? त्या त्या वेळेला आपण आपल्या शरीराचा अपमान करतोय, आपण आपल्या प्रत्येक अवयवाचा अपमान करतोय. आणि म्हणून स्वतःचं शरीर जसं आहे तसं आपण स्वीकारायचं आहे. त्या शरीराला चांगले व्हायब्रेशन्स द्यायचे. सतत आपण शरीराला नकारात्मक व्हायब्रेशन्स देतोय. ज्या ज्या वेळेला आपण म्हणणार आहोत की माझं पोटच सुटलंय का, ठीक आहे पोट सुटलंय ना, मग तुम्ही व्यायाम करा ना, हे त्याच्यावरचं सोल्युशन आहे ना की तिचं पोट किती स्लिम आहे, ती किती स्लिम ट्रिम आहे किंवा तो किती फिट आहे, मला सुद्धा जिम केली पाहिजे. हो केली पाहिजे, पण त्याच्यासारखं होण्यासाठी नाही. आपल्या शरीराची काळजी घेण्यासाठी आपल्याला जिम केली पाहिजे, आपल्याला स्लिम ट्रिम राहिलं पाहिजे. का तर आपल्या आरोग्याखातर. त्यामुळे सतत स्वतःला नकारात्मक व्हायब्रेशन्स, आपल्या शरीराला नकारात्मक व्हायब्रेशन्स द्यायचे नाहीयेत. आपल्याला आपल्या शरीराप्रती कृतज्ञ राहायचंय. रोज आपल्या शरीराबद्दल आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे, शरीरावरती प्रेम करायचं आहे, शरीराला आपल्याला आपलंसं करायचं आहे, त्याला सतत छान आणि सकारात्मक व्हायब्रेशन्सच द्यायचे आहेत. आजपर्यंत रोज सगळ्यांनी सकाळी उठल्यानंतर आजपर्यंत माझ्या शरीराने माझ्यासाठी बरंच काही केलेलं आहे, माझं शरीर धडधाकट आहे, माझं शरीर निरोगी आहे आणि म्हणून मी या सगळ्या गोष्टी करू शकतेय आणि म्हणून मी माझ्या शरीराप्रती कृतज्ञ आहे असं म्हणायचं आहे. हे जे अफर्मेशन आहे आपल्या स्वतःबद्दल हे सर्वांनी म्हणायचं आहे आणि मनापासून म्हणायचं आहे. आणि इव्हन स्वतःच्या शरीराची आपल्याला माफी सुद्धा मागायची आहे की आजपर्यंत मी माझ्या शरीराचा खूप गैरवापर केला, मी सातत्याने काम करत असतो आणि मी माझ्या शरीरावरती अन्याय करतो आणि म्हणून मी माझ्या शरीराची माफी मागतीये किंवा मागतोय. माझ्या शरीराबद्दल मी कृतज्ञ आहे, माझ्या निरोगी शरीराबद्दल मी कृतज्ञ आहे, मी माझं प्रेम व्यक्त करतो किंवा करते, हे असं आपल्याला म्हणायचं आहे रोज. आणि आपल्या शरीराला स्वीकारून आपल्या शरीरावरती प्रेम करायचं आहे, आपल्या शरीराला आपल्याला सतत सकारात्मक व्हायब्रेशन्स द्यायचे आहेत. स्वतःला स्वीकारताना दुसरी गोष्ट करायची आहे ती म्हणजे स्पर्धा फक्त स्वतःशी करायची, इतरांशी नाही. जे लोक सतत स्वतःच्या आनंदासाठी सातत्याने प्रयत्न करत असतात, मग ते त्यांचं वैयक्तिक आयुष्य असू देत, सामाजिक आयुष्य असू देत, त्यांचं काम असू देत, मला आनंदाने माझं वैयक्तिक आयुष्य कसं जगता येईल यासाठी जे प्रयत्नात असतात ते कधीच स्वतःची तुलना इतरांशी करत नाहीत. बऱ्याचदा आपण त्यांच्यासारखं मला व्हायचंय, मला त्यांच्यासारखं करायचं आहे हे सतत म्हणत असतो, सतत स्वतःला सांगत असतो की ती किती छान बोलते, मला तिच्यासारखं व्हायचंय, ती किती छान आयुष्य जगतीये, मला त्यांच्यासारखं जगायचंय. जेव्हा जेव्हा आपण स्वतःची तुलना इतरांशी करणार आहोत त्या त्या वेळेला आपण आपली स्वप्न मारून टाकणार आहोत. आपल्या मनामध्ये आपण आपल्याबद्दल नवे जे विचार आहेत, नवी जी स्वप्न आहेत ती निर्माण करण्याची जी प्रोसिजर आहे ना, तिलाच आपण थांबवतोय, आपण तिला ब्रेक करतोय. जेव्हा आपण म्हणतो की मला समोरच्या व्यक्तीसारखं व्हायचंय, त्यावेळेला आपण आपल्यातलं एक स्वप्न मारतोय, आपण आपल्याबद्दलचा एक विचार मारून टाकतोय. आणि का स्वतःची तुलना इतरांशी करायची? त्याचं कारणच नाहीये ना. आणि तो वेळच कसा मिळतो इतरांच्या प्रोफेशन बद्दल बोलण्यासाठी किंवा एखाद्याला जज करण्यासाठी म्हणा किंवा एखाद्या सोबत आपली तुलना करण्यासाठी म्हणा, हे करायची गरजच नाहीये आणि त्यासाठी वेळच नाही मिळायला पाहिजे. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत मी आनंदी कशी राहू शकते किंवा मी आनंदी कसा राहू शकतो, मी माझ्या कामांचं योग्य नियोजन कशी करू शकते, मी तणावमुक्त जीवन कशी जगू शकते, यासाठी जर आपण सातत्याने प्रयत्नात असू, कालच्या दिवसापेक्षा आजचा दिवस मला कसा उत्तम जगायचा आहे याचा आपण जर विचार करत असू, तर मग इतरांशी तुलना करायचा काही संबंधच येत नाही किंवा तसा विचारच आपल्या मनामध्ये येत नाही. काल माझा दिवस खूप छान गेला, अत्यंत छान, मला आज त्यापेक्षा जास्त एखादी गोष्ट करायची आहे, किंवा काल माझा दिवस खूप खराब गेला, काल मला खूप निराश वाटलं, मग आज मला थोडंसं ब्रेक घ्यायचा आहे, आज मला थोडंसं स्वतःसाठी वेळ द्यायचा आहे, आज मला आराम करायचा आहे, किंवा आज मला स्वतःची काळजी घेण्यासाठी मग Self Care असेल, स्किन केअर असेल, या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. हे स्वतःमध्ये गुंतून पडण्याची जी प्रोसिजर आहे ना, ती शिकली पाहिजे. हा, इतरांना आपल्याला डिग्रेड करायचं नाहीये, इतरांच्या प्रोफेशनला, इतरांच्या आयुष्याला आपल्याला नेहमीच आदर द्यायचा आहे. मग प्रत्येकाचं आयुष्य कसं का असेना, आपल्याला कोणाला जज नाही करायचं, आपल्याला सगळ्यांना आदर द्यायचा आहे, सगळ्यांचे चांगले गुण आपल्याला वेचायचे आहेत, पण म्हणून आपल्याला आपली स्वप्न मारायची नाहीयेत, आपल्याला त्यांच्यासारखं व्हायचं नाहीये. भलेही आपलं प्रोफेशन आणि त्यांचं प्रोफेशन सेम असेल, एकसारखं असेल, पण मग तरी देखील त्यातही आपलं काहीतरी वेगळं पण आहे ना. त्यांच्यासारखंच आपण नाही करू शकत किंवा त्यांच्यासारखंच आपण नाही होऊ शकत. त्यामध्ये आपलं वेगळेपण आपल्याला जपता आलं पाहिजे. स्वतःशी आपल्याला स्पर्धा करायची आहे. कालपेक्षा आजचा दिवस जो आहे तो आपल्याला उत्तम जगायचा आहे. आधीपेक्षा आत्ताचं आरोग्य आपल्याला चांगलं राहण्यासाठी सातत्याने प्रयत्न करायचे आहेत. माझ्या कामामध्ये मला प्रगती करायची आहे, मला माझ्या आयुष्यामध्ये प्रगती करायची आहे, मला माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी, मग माझे टीम मेंबर्स असतील, माझं कुटुंब असेल, मी जिथे काम करतो तिथले लोक असतील, या सगळ्यांच्यासाठी मला छान जगायचं आहे, मला स्वतःसाठी छान जगायचं आहे आणि मला माझं आयुष्य माझ्या स्वप्नांवरती, माझ्या ओन कंडिशन्सवरती जगायचं आहे. मला इतरांशी स्वतःची तुलना करायची नाही, हे ठरवायचं. तिसरी गोष्ट आपल्याला करायची आहे ती म्हणजे स्वतःला आणि इतरांना माफ करायचं. ते कितीही वाईट वागले असले तरी त्यांना मनातून तुम्ही माफ करा. मग त्यांच्यासोबत कसं वागायचं हा भाग खूप वेगळा आहे. जोपर्यंत ते आपल्याशी कसं वागलेले आहेत हे जोपर्यंत आपल्या मनामध्ये सलत राहणार आहे तोपर्यंत आपण पुढे जाऊच शकणार नाही. मी एक दोन व्हिडिओमध्ये हे बोललेले की इतरांना माफ करा, मग त्यावरती मला नेहमी अशा कमेंट्स येतात की त्यांच्याशी कसं चांगलं वागायचं. मुळात त्यांच्याशी कसं वागायचं हा मुद्दा खूप वेगळा आहे आणि त्यांना माफ करायचं हा मुद्दा खूप वेगळा आहे. आपल्या मनशांतीसाठी आपल्याला समोरच्या व्यक्तीला माफ करायचंय. समोरच्या व्यक्तीला माफ करायचं म्हणजे त्याच्यासोबत आपल्याला पूर्वीसारखंच आपलं वागणं ठेवायचं आहे का? अजिबातच नाही. आपण ज्या गोष्टीमधून जो धडा घेतलेला आहे त्यानुसार आपलं वागणं बदलणार आहे. पण मग त्या व्यक्तीला सातत्याने त्या व्यक्तीचे विचार आले की त्याच्याबद्दल वाईट विचार करणे, तो मला असंच केला, तो मला तसंच केला, हे जे विचार आपल्या मनात येतात किंवा त्याच्याबद्दल सतत चर्चा करणे इतरांजवळ की तेव्हा असं झालं, त्यांनी तसं केलं, त्यांनी असं केलं म्हणून आम्ही असं केलं, हे जे सगळं चाललेलं असतं ना आपलं, याच्यामुळे आपली मनशांती भंग होते. आणि म्हणून आपल्याला समोरच्याला माफ करायचंय. समोरच्याला माफ करायचं म्हणजे समोरच्याबद्दल वाईटही बोलायचं नाही आणि चांगलंही बोलायचं नाही. चांगलं बोलणं शक्य असेल, चांगल्या आठवणी आठवणं शक्य असेल तर खूप उत्तम. आपण जो काही काळ चांगल्या पद्धतीने घालवलेला आहे तो आठवूयात, तो सातत्याने आपल्या आठवणींमध्ये ठेवूयात आणि जे काही वाईट अनुभव आपल्याला आलेले आहेत ते विसरून जाऊन समोरच्याला माफ करूयात. त्याचबरोबर आपण स्वतःला सुद्धा माफ करायचं आहे. आपण ज्या ज्या वेळेला आपली स्वतःची काळजी घेतलेली नाहीये, आपण ज्या ज्या वेळेला इतरांसाठी स्वतःवरती अन्याय केलेला आहे, आपण ज्या ज्या वेळेला इतरांसाठी उपाशी झोपलेलो आहोत, आपण ज्या ज्या वेळेला इतरांसाठी चिडचिड केलेली आहे, आपल्या विचारांचा फ्लो आपण बदललेला आहे, त्या त्या वेळेला आपल्याला स्वतःला माफ करायचं आहे. त्या त्या वेळेसाठी आपल्याला स्वतःला माफ करायचं आहे. रोज मी इतरांना माफ करते आणि मी स्वतःला क्षमा करते हे म्हणायचंय. त्यामुळे शांतता मिळणार आहे आपल्या स्वतःला आणि त्याने आपला फायदा होणार आहे. त्यांनी मला तसं केलं म्हणून माझं आयुष्य आज असं आहे, हे जे आपण सतत म्हणत असतो ना, हे जरासं म्हणणं थांबवायचं. इतरांना माफ करायचं म्हणजे काय, म्हणजे आपलं जे आयुष्य आहे ते त्यांनी तसं केलंय, त्याचे परिणाम आहेत, हे जे आपण सतत बोलून दाखवतो ना, हे आपल्याला थांबवायचंय आणि आपल्याला आपल्या आयुष्याची जबाबदारी घ्यायची आहे. हा, त्यांनी आपल्याला एक लेसन दिलेला आहे, त्यांनी आपल्याला धडा शिकवलेला आहे की कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, अगदी बरोबर आहे. पण त्यांनी तसं केलं म्हणून हे असं झालं, हे जे आपण म्हणतो ना, ते अत्यंत चुकीचं आहे. आपण आपलं कोणामुळे एक तर काहीही होत नसतं आणि त्या परिस्थितीमध्ये कसं वागलं पाहिजे याचा आपण अभ्यास केला पाहिजे किंवा ती परिस्थिती उलटून गेल्यानंतर आता आपल्याला आपल्या जीवनामध्ये, आपल्या दिनचर्येमध्ये काय बदल घडवून आणले पाहिजेत याचा आपण अभ्यास केला पाहिजे. आणि तो अभ्यास आपण केव्हा करू शकू, जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीला आणि स्वतःला माफ करणार आहोत. तो जो चॅप्टर आहे, जे काही आपल्यासोबत घडलेलं आहे ते आपण उचलून बाहेर टाकणार आहोत, डोक्यातला कचरा आपण बाहेर काढून टाकणार आहोत. त्याच वेळेला आपण नवीन छान गोष्टी स्वतःमध्ये आत्मसात करून घेणार आहोत. आणि म्हणून स्वतःला आणि इतरांना माफ करणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते आपण केलंच पाहिजे. जोपर्यंत आपण इतरांना माफ करत नाही तोपर्यंत आपण स्वतःच्या जवळ नाही जात, आपण स्वतःचा स्वीकार नाही करू शकत. जसे आपण आहोत, जे आपण घडलेलो आहोत ते आपण स्वतःला घडवलेलं आहे. आपल्या आजूबाजूच्या लोकांकडून आपल्याला जे अनुभव मिळालेले आहेत त्यातून आपण आपलं व्यक्तिमत्व घडवलेलं आहे आणि ते सर्वस्वी आपली जबाबदारी होती की आपल्याला स्वतःला कसं घडवायचं होतं. आणि म्हणूनच इतरांवरती सगळ्या गोष्टी ढकलणं सोडूयात, इतरांच्या कृत्याकडे दुर्लक्ष करूयात. जे काही मागे घडून गेलेलं आहे ते सगळं मागे सोडूयात, त्यातून बाहेर पडूयात, स्वतःचा आता स्वीकार करूयात आणि आता इथून पुढे स्वतःसाठी छान जगायला सुरुवात करूयात. ओके. आता चौथी गोष्ट म्हणजे आपल्यातल्या वेगळेपणाचा आदर करूयात. तुम्हाला माहितीये, आपण ना साध्यातली साधी गोष्ट खूप वेगळी आणि छान करत असतो, पण त्याची जाणीव आपल्याला नसते. ते समोरच्या व्यक्तीला दिसत असतं. मग समोरची व्यक्तीचा स्वभाव जर कौतुक करणार असेल तर नक्कीच आपल्यापर्यंत ती व्यक्ती आपलं वेगळेपण पोहोचवते. पण जर समोरच्या व्यक्तीला ते आपल्याला सांगायचं नसेल, त्याचा स्वभाव तसा नसेल, बोलका नसेल, तर मग त्याची जाणीव आपल्याला होतच नाही. किती लहान सहान गोष्टी असतात ज्या आपण खूप वेगळ्या पद्धतीने करत असतो. मग त्या ऑफिसमधल्या असतील किंवा घरामधल्या असतील, आपल्या कामाच्या ठिकाणच्या असतील किंवा घरातल्या असतील. बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपण अत्यंत वेगळ्या पद्धतीने करत असतो आणि त्या कोणत्या आहेत त्याचा विचार करा. शांत डोळे झाकून बसा आणि याचा विचार करा की कोणकोणत्या गोष्टी आपण इतरांपेक्षा वेगळ्या करतोय. तुम्हाला सांगू, काही जणांना ना, काही मुलांना उशिरा झोपायची सवय असते, तर काही पालकांना आपल्या मुलांना लवकर झोपवता येतं आणि त्या पालकांना ते माहितीच नसतं की ही खूप छान गोष्ट आहे, ही खूप वेगळी गोष्ट आहे जी आपण आपल्यासाठी, आपल्या मुलांसाठी करतोय. मला इथे कोणाला तुम्हाला हे येत नाही असं म्हणायचं नाहीये. प्रत्येक मूल हे वेगळं आहे आणि प्रत्येक पालक हा वेगळा आहे आणि प्रत्येक पालक आपल्या मुलासाठी छानच गोष्टी करत असतो. पण तरी देखील बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की ज्या आपण आपल्या मुलांसाठी, आपण आपल्या स्वतःसाठी, आपल्या घरासाठी करतोय, त्या आपल्याला माहितीच नसतात. त्या गोष्टी शोधा. मग इथं पुन्हा इतरांशी तुलना नाही करायची की तिला ते येत नाही, मला ते येते, अजिबात नाही. स्वयंपाक, मी नेहमीच्या पद्धतीने काहीतरी वेगळ्या पद्धतीचा स्वयंपाक करते, काहीतरी वेगळी गोष्ट, काहीतरी वेगळी टिप किंवा वेगळी ट्रिक मी तिथं वापरते, ते मलाच जमतं आणि त्याचा मी आदर करते. म्हणजे माझ्याकडे जे वेगळेपण आहे, मग माझा दृष्टिकोन वेगळा असू शकतो, माझी मुलांना सांभाळण्याची पद्धत वेगळी असू शकते, माझं घरकाम करण्याची पद्धत वेगळी असू शकते. मी काय वेगळं करते हे शोधा, ते स्वतःला सांगा, ते सांगणं खूप गरजेचं आहे. जेव्हा जेव्हा आपण आपल्या वेगळेपणाचा आदर करणार आहोत त्या त्या वेळेला आपण वेगळे आणखी घडत जाणार आहोत, आपण आणखी छान घडत जाणार आहोत. आपल्याकडे कोणकोणत्या युनिक क्वालिटीज आहेत आणि प्रत्येकाकडे वेगळेपण आहे, कोणीही कोणासारखा नाही, प्रत्येक जण त्याच्या त्याच्या परीने अत्यंत वेगळा आणि छान आहे. मग आपलं वेगळंपण आपण ओळखायचं आहे, त्याचा आदर करायचा आहे आणि त्या वेगळेपणावरती सातत्याने काम करत त्याला आपल्याला कुठेतरी एका वेगळ्या उंचीवरती घेऊन जायचं आहे. तिथं जर आपल्याला जायचं असेल तर आधी आपल्याला आपल्यातलं वेगळेपण ओळखता येणं गरजेचं आहे. त्यासाठी स्वतःकडे सकारात्मक दृष्टीने पाहणं गरजेचं आहे. मला जमतच नाही, मला येतच नाही, माझ्याकडनं होणारच नाही, हे जरासं गाठोडं बांधून बाजूला ठेवूयात आणि मी काय छान करते, मी काय करू शकते, मी काय करत आहे याचा विचार करायला सुरुवात करूयात. पाचवी गोष्ट, लहान लहान गोष्टी ज्या आपण मिळवतो त्या गोष्टी आपण साजरा करूयात. तुमच्या आयुष्यात सेलिब्रेशन मागं पडतंय का? कितीतरी अशा गोष्टी आहेत ज्या सेलिब्रेट केल्या पाहिजेत. त्या सेलिब्रेट केल्यामुळे, त्या गोष्टी साजरा केल्यामुळे आपण स्वतःच्या कामाचा, स्वतःसाठीचा आनंद निर्माण करतोय आणि तो आनंद निर्माण करणं खूप गरजेचं आहे. आजकालचं हे ताणतणावाने भरलेलं जे आयुष्य आहे याच्यामध्ये फक्त आपण पळतोय, एक झालं की एक, एक झालं की एक. अरे पण ते जे एक झालंय ते झाल्याचं सेलिब्रेशन कोण करणार? प्रत्येक आठवड्याला मला वाटतंय की आपण किंवा दर 2-3 दिवसातून आपण शांत बसलं पाहिजे. आपण या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आजपर्यंत या 2-3 दिवसात मी काय मिळवलं किंवा या आठवड्याभरामध्ये मी काय मिळवलं. मग तो एखादा अनुभव असेल, एखादी अचीवमेंट असेल जी शाळेतली, कॉलेजमधली, मुलांच्या आयुष्यातली, आपल्या आयुष्यातली, कोणाचीही ती अचीवमेंट असू शकते. अगदी कोणतीही ती गोष्ट असू शकते की जी आपण मिळवलेली आहे. एखादं झाड आपण लावलंय आणि पुढे 8-15 दिवसांनी त्या झाडाला फूल आलंय, मग ते साजरा करायला पाहिजे, त्या फुलाजवळ बसायला पाहिजे, त्याचा आनंद घेतला पाहिजे. आपण त्याच्यासाठी काय काय कष्ट केले ते झाड वाढवण्यासाठी त्याचा विचार केला पाहिजे. त्यातून आपण काहीतरी शिकलेलो असतो, ते आपण रिवाईज केलं पाहिजे. या गोष्टी करायला हव्यात. घरामध्ये समजा आपल्या मुलाला छान मार्क्स पडले तर मग तिथे आपण सुद्धा काहीतरी एफर्ट्स घेतलेले आहेत ना, मग ते आपण आपल्या मुलासोबत सेलिब्रेट केलं पाहिजे. किती लहान सहान गोष्टी असतात ज्या साजरा केल्यामुळे, साजरा करण्यासारख्या गोष्टी वाढतात, कारण आपले व्हायब्रेशन्स तसे तयार होतात, आपल्या मनामध्ये आपोआपच आनंद देणाऱ्या लहरी तयार होतात आणि मग ते जे वलय आहे, आपलं जे वलय आहे ते बदलतं. सतत ना आपण आपल्याकडून काय गेलं किंवा आपण काय गमावलं, मग ती नाती असतील, दुसऱ्या काही ऑफिसमधले टार्गेट्स असतील किंवा मग घरातलं काही असेल, पैसा असेल, जे आपण गमावलं त्याकडेच आपण लक्ष देतोय आणि तेच वाढत जातंय. त्यापेक्षा जे आपण मिळवतोय त्याकडे का नाही आपण लक्ष देत? ठीक आहे, एखादी गोष्ट गेली पण दोन गोष्टी आणखी चांगल्या मिळाल्यात ना आपल्याला, त्याच्याबद्दल आपण ग्रेटफुल आहोत का? त्या गोष्टींचं आपण सेलिब्रेशन केलेलं आहे का? सेलिब्रेशन म्हणजे प्रत्येक वेळेला बाहेर कुठेतरी खर्च करणे, ट्रिपला जाणे असं नसतं. एखाद्या झाडाला बऱ्याच दिवसांपासून फूल येत नसेल, आज त्याला फूल येते तर तुम्ही त्याच्याजवळ बसा, त्या फुलाशी बोला, त्या फुलाचा स्पर्श अनुभवा. हे सेलिब्रेशनच आहे ना. तो एक निवांत मोकळा श्वास, मग तो त्या फुलाचाही असेल, तुमचाही असेल. झाडं आपलं ऐकतात, आपल्या आजूबाजूच्या गोष्टी आपल्या ऐकतात, प्रत्येक वस्तूला एक ऑरा आहे, त्यातून आपल्याला ऊर्जा मिळत असते. त्यामुळे आज घराची छान मी स्वच्छता केली, आज मला घरामध्ये छान प्रसन्न वाटतंय, ही एक माझी अचीवमेंट आहे. मग घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये ती जी सकारात्मकता आहे ती सकारात्मकता स्वतःमध्ये भरून घेतली पाहिजे किंवा ती त्या सकारात्मकतेचा अनुभव घेतला पाहिजे ना. अशा किती गोष्टी आहेत ज्या आपण मिळवतोय, रोज मिनिटा मिनिटाला मिळवतोय आणि प्रत्येकाला प्रत्येकाकडे पाहून असं वाटत असतं की ते माझ्याकडे असायला पाहिजे. प्रत्येकाला दुसऱ्यांचं आयुष्य हे ड्रीम लाईफ वाटत असतं. आपण जे जगतोय ते समोरच्या व्यक्तीला त्याच्यासारखं मला जगायचंय, ते माझं एक स्वप्नातलं आयुष्य आहे असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यामुळं आपल्याकडे जे आहे ना ते साजरा करूयात, त्याची व्हॅल्यू ठेवूयात. जे नाहीये नको घोकूयात. ठीक आहे, एखाद दुसऱ्या वेळेला जाईल तोंडातून. जर 10 वेळा आपण जे आपल्याकडे नाहीये, जे आपण गमावलंय ते बोलत असू ना, तर 20 वेळा आपण जे आपल्याकडे आहे, जे आपण मिळवलेलं आहे ते बोललं पाहिजे, तरच आपल्याला आनंदी वाटणार आहे. आपल्या जीवनामध्ये या सगळ्या गोष्टी वाढणार आहेत. आणि तो जो आनंद निर्माण करण्याची प्रोसिजर आहे ना ती विसरलोय आपण. आपण फक्त पळतोय, आपण एकामागे एक एकामागे एक गोष्टी फक्त मिळवत चाललोय. नको नको मिळवायला, मिळवायचं आहेच आपल्याला, पण थांबायचंही नाहीये. भरपूर मिळवायचंय, भरपूर काम करायचंय, पण मग त्याचा आनंद सुद्धा घ्यायचा आहे. आनंद मिळवण्यामध्ये का मागे पडायचं? आणि म्हणूनच ज्या ज्या गोष्टी आपण मिळवतोय त्या प्रत्येक गोष्टीचा आदर करून ती प्रत्येक गोष्ट साजरा करणं गरजेचं आहे आणि ते आपल्याला करायचं आहे. सहावी आणि अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आपलं आतील सौंदर्य वाढवायचं आहे. आपला विचार, आपला दृष्टिकोन, आपलं काम यामध्ये सौंदर्य आहे आणि ते आपल्याला सातत्याने वाढवायचं आहे. आपण ज्या पद्धतीने काम करतो, आपण ज्या पद्धतीचे विचार करतो, मग ते स्वतःबद्दल असू देत किंवा इतरांबद्दल असू देत, ते सुंदर करायचे आहेत आपल्याला. आपण एखादी कृती कोणत्या इंटेन्शननी करतोय ते इंटेन्शन सुद्धा सुंदर असलं पाहिजे. जे आपण ऐकतोय, जे आपण वाचतोय, जे आपण पाहतोय ते सगळं सुंदरच असलं पाहिजे आणि त्यातलं सुंदर सुंदरच आपल्याला वेचता आलं पाहिजे. जितका आपण नकारात्मक बोलणार आहोत तितका दृष्टिकोन आपला नकारात्मक होणार आहे. आपल्याकडे जे आहे तेच आपल्याला माहिती आहे, बरोबर? इतरांकडे काय आहे, इतर लोक काय करतायत, त्यांचं आयुष्य कसं चाललेलं आहे हे आपल्याला माहिती नसतं. आपण एका बॉक्समध्ये राहून विचार करत असतो. आपण फक्त स्वतःभोवतीच एक वलय निर्माण केलेलं असतं आणि तेवढंच आपल्याला माहिती असतं. आपल्याला आपली थॉट प्रोसेस बदलली पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला नवनवीन गोष्टी ऐकल्या पाहिजेत, चांगल्या गोष्टी वाचल्या पाहिजेत, शिकल्या पाहिजेत. उठून तेच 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 जर आपण करत असू तर मग त्या गोष्टीमध्ये सौंदर्य राहणारच नाहीये. आपल्या आतलं सौंदर्य खुलवण्यासाठी आपल्याला सातत्याने स्वतःवरती काम करायचं आहे. आपल्याला सातत्याने स्वतःची काळजी घ्यायची आहे. नवनवीन गोष्टी ऐकायच्या आहेत. ऐकलेल्या गोष्टींमधून आपण काय शिकलो ते आयुष्यामध्ये आणायचं आहे. बऱ्याचदा आपण बरीचशी पुस्तकं वाचतो, आपण बरेचसे मोटिवेशनल व्हिडिओज पाहतो, पण आपण आपल्या जीवनामध्ये ते खऱ्या अर्थाने आणतोय का? तिथं आपण जे शिकलेलो आहे ते आपण आपल्या जीवनामध्ये उतरवतोय, ते आपण पुढे घेऊन जातोय का? आपण किती व्याख्यानं करतो, आपण किती छान छान पॉडकास्ट ऐकतो, आपण किती मस्त पुस्तकं वाचतो, पण मग नंतर काय? ते जे वाचलेलं आहे ना ते जगता यायला पाहिजे. सगळं करतो आणि पुन्हा आपण आपलंच रडगाणं चालू ठेवतो, असं नको करूया. जेव्हा आपण आपलं सौंदर्य, आतलं सौंदर्य वाढवणार आहोत त्या वेळेला आपण खूप वेगळे होणार आहोत, आपण खूप वेगळे दिसणार आहोत. आपोआपच आपलं वलयच तसं निर्माण होणार आहे की आपण सामान्य राहून देखील आपण वेगळे दिसणार आहोत, उठून दिसणार आहोत. ते तेज असतं, ते चेहऱ्यावरचं म्हणा किंवा तुमच्या डोळ्यामधलं तेज ते कधी वाढतं? ज्या वेळेला आपण आपल्या आतील सौंदर्यावर काम करतो. आपल्या आजूबाजूच्या लोकांकडे, आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या प्रोफेशनकडे आपण कोणत्या दृष्टिकोनातून पाहतोय, आपल्याकडे काय आहे, आपण इतरांना काय देतोय, आपण काय काम करतोय, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्या सगळ्या सुंदर करणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि म्हणूनच स्वतःचा स्वीकार करण्यासाठी आपल्याला आधी स्वतःला पॉलिश केलं पाहिजे. आतमधून स्वतःचं आंतरिक सौंदर्य आपल्याला वाढवायचं आहे. हा, आपल्याला प्रेझेंटेबल राहायचं आहे, आपल्याला छान दिसायचं आहे, मान्य आहे, पण जसे आपण आहोत त्यामध्ये आपल्याला प्रगती करायची आहे. आपल्याला इतर कोणासारखं व्हायचं नाहीये. आपण जसे आहोत तसा आपण स्वतःचा स्वीकार करूयात. तो स्वीकार करण्यासाठी आपल्याला कोणत्या मार्गावरून जायचं आहे ते सगळे मुद्दे आज मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप धन्यवाद, खूप कृतज्ञता. लवकरच भेटूयात अशाच एका नव्या विषयासोबत, नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःचा स्वीकार करा.